तर संक्रांतीच्या दिवशी जास्त करून तिळाचा वापर करायचा आणि तीळ जर तुम्ही अशा पाच सहा प्रकारे जर तुम्ही यूज केलं तर नक्कीच संकटांचा नाश होत असतो, पापांचा नाश होत असतो. चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशी खास करून महिलांनी जर अशा प्रकारे तिळाचा वापर जर केला तर नक्कीच तुमच्या पापांचा नाश होईल, दुःखांचा नाश होईल, संकटांचा नाश होईल. तर सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी आंघोळ करतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ वापरायचे, त्याच्यानंतर तिळाचं दर्पण, तीळ दान करणे, तिळाचं वाण लुटणे, त्याच्यानंतर तिळाचा प्रसाद, तीळ खाणे, अशा प्रकारे जर तिळाचा वापर केला तर नक्कीच जे काही संकट, दुःख, पाप आहेत ते दूर होतील, नष्ट होतील. त्याच्यानंतर आपण जेव्हा संक्रांतीच्या दिवशी बघा, संक्रांती पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे, वस्तूवर आलेली नाही आहे. बऱ्याचशा महिलांना असं वाटतं की वस्त्र घालायचं नाही, मग वस्तू पण काहीच वापरायच्या नाही आहे का? बघा, आपण जेव्हा हळदी कुंकू करतो हळदसुद्धा पिवळी आहे, पण हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि हे आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर वस्तू पिवळ्या वापरायला चालतात, फक्त संक्रांत ही पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे म्हणून आपल्याला वस्त्र घालायचं नाही आहे, वस्तू वापरायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही पिवळ्या कलरचं वस्तू पण तुम्ही वाण त्याचं लोटू शकता. संक्रांत ही कुमारिका आहे, त्याच्यानंतर बसलेली आहे आणि पिवळं वस्त्र घातलेले आहे. वाहन हा हत्ती आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.